नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया चिकन चिल्ली. त्यासाठी पाव किलो चिकन आणून स्वच्छ धुवून मॅरिनेट करून ठेवलेले अद्रक लसूणची पेस्ट, मीठ, हळद लावून. तर त्याच्यामध्ये आता आपण हे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आहे आणि 2 चमचा मैदा आहे. मिक्स करून घेऊया चांगलं. गॅस चालू केला आहे, त्याच्यावर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल ओतलं आहे. त्याच्यात आता हे एक एक पीस तळून घेऊया आपण. असे छोटे छोटेच पीस करायचे म्हणजे छान लागतात. आता चिकन चिलीसाठी आपण चिकन फ्राय केलेलं आहे, ते काढून घेऊया डिशमध्ये. आता त्याच्यामध्ये तेल ओतूया. आपल्याला त्याच्यामध्ये आता लसूण घालूया आपण. त्याच्यामध्ये टाकायचं होतं फोडणीला, पण याच्यामध्ये मी अद्रक जास्त टाकलाय. आता आपण लसूण चांगला फ्राय करून त्याच्यामध्ये कांदा आणि असं शिमला मिरचीचे मोठे मोठे काप केलेले आहे. आता ते चांगले फ्राय करूया याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये एकच मिरची टाकलेली आहे, कारण लहान मुलं पण खाणार आहेत आमच्याकडे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जास्त मिरच्या टाकू शकता. त्याच्यामध्ये विनेगर आहे, ते 1 चमचा घालूया आपण. 1 चमचा आपण विनेगर घातलंय, तर 2 चमचा आपण डार्क सोया सॉस घालूया. आता रेड चिली सॉस आहे, तो पण आपण 1 चमचा घालूया. टमाटर सॉस आहे, ते पण 1 चमचा घालूया आपण. मीठ टाकायचं नाही आणि चिकनला पण मीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, त्याच्यात 1 कप पेस्ट करायचे आणि त्याच्यामध्ये ओतायचं. एक साधारण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. आता याला एक उसळ येऊन द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये फ्राय केले चिकन घालूया. थोडीशी मिरी पावडर घालूया. उकळ आलेलं आहे, आता आपण हे फ्राय केलेलं चिकन घालूया. थोडंसं याला शिजवून घेऊया. जास्त ड्राय करायचं असेल तर याच्यातलं पाणी आटवायचं, आणि जर ग्रेव्ही करायचं असेल तर तसंच ठेवायचं पाणी. आता मी जरा ड्राय करत आहे. बंद करूया आणि डिश सर्व करूया.
हे पहा, तयार आहे चिकन चिल्ली. तुम्ही सुद्धा अशी घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.